पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शहापुरात निषेध आंदोलन. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांवर गावगुंडांनी केलेल्या बेदम मारहाणीचा तीव्र निषेध शहापुरात व्यक्त करण्यात आला. संघर्ष पत्रकार संघाच्या नेतृत्वाखाली शिवतीर्थावर झालेल्या या आंदोलनात तालुक्यातील बहुतांश पत्रकार संघटनांनी सहभाग घेतला. आंदोलनकर्त्यांनी काळ्या फिती लावून जोरदार घोषणाबाजी करत आरोपींवर कठोर कारवाई व पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्याची मागणी केली. यावेळी पोलीस प्रशासन आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून तो असुरक्षित असल्याची भावना या आंदोलनातून व्यक्त करण्यात आली. या निषेध आंदोलनात संघर्ष पत्रकार संघ जिल्हाध्यक्ष योगेश हजारे, तालुकाध्यक्ष विठ्ठल धारवणे, दिलीप वरकुटे, रवींद्र लकडे, अनिल शेटे, रमेश भेरे, भगवान फरडे, वामन केदार, दीपक चंदे, किरणकुमार थोरात, दिनेश पाचघरे, रवींद्र गोतरणे, संजय भालेराव, हुसेन शेख तसेच तालुक्यातील विविध पत्रकार संघटनांचे पदाधिकारी आणि पत्रकार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
एकजुटीचा! पत्रकार एकजुटीचा!
मारेकऱ्यांना अटक करा, अटक करा! मारेकऱ्यांना अटक करा, अटक करा!
अटक करा, अटक करा!
पत्रकार संघात एकजुटीचा! पत्रकार एकजुटीचा!
नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर जो हल्ला झाला, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि ज्या हल्लेखोरांनी पत्रकारांवर हल्ला केला त्यांच्यावर कठोर कारवाई होण्यासाठी आज या ठिकाणी आयोजक संघर्ष पत्रकार संघ आणि तालुक्यातील सर्व पत्रकार यांच्या वतीनं शहापूर तालुक्यातील शिवतीर्थ येथे आजचा हा पत्रकार आंदोलन या ठिकाणी होत आहे. प्रथमतः सर्व पत्रकारांच्या वतीनं या घटनेचा निषेध आपण करतो. या ठिकाणी पत्रकारांच्या अनेक समस्या आहेत आणि या समस्यांसंदर्भात सुद्धा मागण्या आपण निवेदनात केलेल्या आहेत. त्याचबरोबर नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे जी मारहाणीची घटना झाली, त्या घटनेचा निषेध करून कारवाई करण्याचं निवेदन सुद्धा या ठिकाणी आपण दिलेले आहे, देणार आहोत. या ठिकाणी महसूल म्हणजे तहसीलदार विभागाचे कर्मचारी सुद्धा आलेले, त्यांचं सुद्धा स्वागत. या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा आलेले, त्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. उपस्थितांमध्ये संघर्ष पत्रकार संघ जो आयोजक आहे, त्यांनी जी मेहनत घेतली, त्या पत्रकारांचे या ठिकाणी स्वागत आहे. उपस्थित तालुक्यातील सर्व पत्रकारांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. तालुक्यातील सर्व पत्रकार संघटनांचे या ठिकाणी स्वागत करतो. आणि या ठिकाणी या ज्या घटना होतात त्या घटनांचा निषेध करण्यासाठी शहापूर तालुक्यातील सर्व पत्रकार एक आहेत, एकजूट आहेत, याचं एक उत्तम उत्तम जिवंत उदाहरण म्हणजे आज या ठिकाणी 50हून अधिक पत्रकार या ठिकाणी आंदोलनात जमले आहेत. त्या सर्वांचं आम्ही या आंदोलना ठिकाणी स्वागत करतो.
तीन पत्रकारांचा जो गावगुंडांनी भ्याड हल्ला केला त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आज आपण पंचायत समितीमध्ये आपण निषेध आंदोलन ठेवलेलं आहे आणि या निषेध आंदोलनाचं जे नियोजन आहे ते संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने केलेला असला तरी या ठिकाणी आज शहापूर तालुक्यातील बहुसंख्य पत्रकार या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि असेच ह्यापुढेही राहतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
उत्तम आदर्शांना त्रिवार अभिवादन. विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांना त्रिवार अभिवादन करतो. आणि या ठिकाणी त्र्यंबकेश्वर येथे, त्र्यंबकेश्वर नाशिक येथे जो घटना घडलेली आहे निंदनीय, आपल्या पत्रकार बंधूंवर जो हल्ला झालेला आहे त्याचा मी या ठिकाणी शहापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने निषेध करतो. आणि या ठिकाणी एक घटना मी नमूद करतो की आपला पत्रकार कायदा जो झालेला आहे त्या पत्रकार कायद्याची ॲक्च्युली अंमलबजावणी होत नाहीये. हे पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. ते जी आपल्याला जो अधिकार दिलेला आहे पत्रकारांना, त्या अधिकारांची अंमलबजावणी मूळतः पोलिसांकडूनच केली जात नाही. त्यामुळे मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा देखील निषेध करतो आणि जी घटना घडली त्र्यंबकेश्वर येथे, या घटनेचा निषेध करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीमराय.
नुसत्या कागदोपत्री संघटना नकोत, तर त्या भांडणाऱ्या पाहिजेत, पुढे येणाऱ्या पाहिजेत. अगोदर या संघर्ष पत्रकार संघ मी स्वतः टीका केलेली आहे, परंतु आज त्याच पत्रकार संघाची मी वाहवा करत आहे. जिथं चांगलं असेल तिथं मी चांगलंच बोलणार. या ठिकाणी तालुका अध्यक्ष विठ्ठलजी धारवण्यासारखे त्यांनी तालुका अध्यक्ष बनवले, म्हणजे येथे कुठलाही लहान मोठा काही भेदभाव नाहीये असं सुद्धा त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि या ठिकाणी मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आज ज्या प्रसंगी आपण इथे जमलोय, खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज अशा थोर महतींना मी नतमस्तक होऊन त्या ठिकाणी प्रथमतः संघर्ष पत्रकार संघाची जे संघ आहे त्याचं त्यांना धन्यवाद देऊन मी या ठिकाणी आज दोन दोन शब्दांसाठी उभा आहे. खरं म्हणजे एक आपल्यात पद्धत झालेली आहे, दोन शब्द, दोनच शब्द जर बोलला तर ते पोलिसांच्या प्रशासनाच्या अगदी डोक्यावरून जातं, हे आपल्याला माहिती आहे. आता हे हो झालेला आहे. आपण याच्यासाठी इथे कशासाठी जमलेलो आहोत हेही सगळ्यांच्या ज्ञानी आहे.
अशा अनेक वेळेला ज्या वेळेला संघर्षाची नांदी ज्या वेळेला वाजते तर एखाद्या ठिकाणी संघर्ष करावा लागेल, आपल्याला न्याय हक्कासाठी संघर्ष या हातात झेंडा घेऊन संघर्षाने लढावं लागेल, हे ज्या टायमाला समोर येतं त्या टायमाला एकच अगदी संघ शहापूर तालुक्यामध्ये पुढे दिसतो. आणि अगदी योगेश हजारे जिल्हाध्यक्ष आणि त्यांचं संघटना कौशल्य ह्या माध्यमातून ते ह्या ठिकाणी या अशा पद्धतीचा एक निषेध सभा वगैरे ठेवत असतात. परंतु योगेश हजारे यांच्या माध्यमातून संघर्ष पत्रकार संघाचा झेंडा घेऊन ज्या वेळेला असे कार्यक्रम होतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने तुम्हा सगळ्या पत्रकारांनाही धन्यवाद द्यायला हवेत की संघर्षाचा कार्यक्रम आहे म्हणून तिथे पित्त पत्रकारिता होत नाही. चांगल्या जोमाने सगळ्या पत्रकार संघातील अगदी रवी गोतारणे जे असतील आमचे, अगदी रमेश बेरे जे असतील, अगदी ही अशी मंडळी जी आहेत ती बोरसे काका आहेत, ही ती समोर येतात आणि पाठबळ देतात संघर्ष पत्रकार संघाला. आता ह्या ठिकाणी ज्या पद्धतीचा निषेध करायचा आहे त्या नाशिक त्र्यंबकेश्वर ह्या घटनेचा माझ्या वतीने मी निषेध तर करतोच, परंतु या ठिकाणी अगदी आमचे PI साहेब दगे साहेब आहेत, शहापूर पोलिसांच्या अगदी साक्षीने या पद्धतीने अगदी आपण ही निषेध सभा करतोय. मी विनंती करतो दगे साहेबांना आणि पोलीस प्रशासनाला, तहसील प्रशासनाला, प्रशासनाला अगदी अशी विनंती करतो की आमच्या भावना तुम्ही वरपर्यंत कळवाव्यात आणि आम्ही अशा पद्धतीने निषेध करून एकच मागणी करतो की त्या गावगुंडांना अटक तर झालीच पाहिजे, परंतु त्या गावगुंडांना चांगल्या पद्धतीचं शासन मिळालं पाहिजे अशी विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक त्र्यंबकेश्वर येथे आपल्या सहकाऱ्यांवर जो काही भ्याड हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि जे अटक झालेले आरोपी आहेत त्यांच्या व्यतिरिक्त जे उर्वरित आरोपी अजूनही अटक व्हायचे बाकी आहेत त्यांना अटक करण्यासाठी संघर्ष पत्रकार संघ हा एक केवळ निमित्त मात्र आयोजक आहे, परंतु आपल्या सर्वांची ताकद ही महाराष्ट्र सरकारला दिसायला हवी किंवा या आपल्या पोलीस प्रशासनाला दिसायला हवी म्हणून आपण या निषेधाच्या आंदोलनाच्या निमित्तानं एकजूट येण्याचा प्रयत्न केला. तालुक्यातील संघर्ष पत्रकार संघाच्या विनंतीला मान देऊन या आंदोलनामध्ये सहभागी झालेले सत्यशोधक पत्रकार संघाचे आमचे सहकारी किरण कुमार थोरात, त्यानंतर बालशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे योगेशजी रवींद्रजी लकडे, त्याचबरोबर 11 पत्रकार संघाचे आमचे सहकारी चंदे, सोबतच त्याबद्दल श्रमिक पत्रकार संघाचे पदाधिकारी, त्यासोबत तालुक्यातील विविध पत्रकार संघांचे सर्व पदाधिकारी, पत्रकार सहकारी या ठिकाणी उपस्थित झाले. विशेषतः आपल्यामध्ये आपण सर्व तरुण युवक वर्ग आहोत, परंतु आपल्यासोबत जी काही ज्येष्ठ मंडळी आहे त्यामध्ये आपले मार्गदर्शक अनिलजी शेट्टी काका, त्यानंतर बोरसे साहेब, त्याचबरोबर केदार साहेब हे देखील म्हणजे विचार करा की मनामध्ये कोणताही भाव दुजाभाव न ठेवता ते सर्व या ठिकाणी आपल्यासोबत सहभागी झाले. आत्ताच आपल्यासोबत आमचे पुढारीचे दिनेशजी कांबळे हे सुद्धा सहभागी झाले. तालुक्यातील पत्रकारांची एकजूट दाखवण्याचा या ठिकाणी जो प्रयत्न झाला, मी पत्रकार संघाच्या वतीनं योगेशजी आधारे यांनी प्रत्येकाला फोन केले, मेसेज केले आणि या निषेध आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हावं अशी विनंती केल्यानंतर आज आपण या ठिकाणी एकत्र आलो. मी आपल्या सर्वांचं संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी मी जाहीर आभार करतो आणि असंच आपण यापुढे तालुक्यातील नव्हेच तर राज्यातील पत्रकारांवर होणारे जे काही असे काही हल्ले आहेत, अशा काही घटना आहेत, या घटनांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सर्वांची एकजूट अशीच राहील अशी या ठिकाणी ग्वाही संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश आधारे यांनी दिली आणि ती यापुढे देखील येईल. आताच आपल्यासोबत आमच्या सहकारी आशा पडवळ या देखील सुद्धा या उपस्थित झाल्या, मी त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो आणि एक महिला पत्रकार म्हणून त्यांना या प्रकरणाची पूर्णपणे जाणीव आहे आणि त्या देखील या ठिकाणी सहभागी झाल्यात. उपस्थित सर्वच पत्रकारांचं मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या वतीनं आजचा जो काही निषेध आंदोलन या ठिकाणी संपतोय. आपण तहसीलदार आणि पोलीस प्रशासन यांना निवेदन देत आहोत आणि या निवेदनाचा मेसेज सरकार परत त्यांनी या प्रशासनाने पोहोचवा अशी त्यांना विनंती करतोय आणि या ठिकाणी अध्यक्षांच्या परवानगीनं हे निषेध आंदोलन संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.